बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण 13वे. बाना जवळ आली. गजादा आणि गजा बाणाच्या पायालाच बिलगला. त्याला उठवत बाणानं मिठीत घेतलं. गजादा, एक वेळ माझी दिवाळी विसरला तरी चालेल, पण तुलाच आपली माणसं मानणाऱ्यास एकटं सोडू नका. तुला या बाणाची शपथ, कारण त्याला तुझ्याशिवाय आपलं असं कोणीच नाही. बानाक्का, भंडाऱ्याची शपथ, श्वासात श्वास असेपर्यंत हा गजा तुझं मागणं विसरणार नाही. बाना एकेकास भेटत निघाली. गर्दीत मंजा दिसली. मंजाशी तशी जास्त ओळख नाहीच. ती उभी राहिली. मंजाचा हात हातात घेतला. मंजाच्या अस्वाच्या धारा गालावर ओघळल्या. ताई, मला साथ नाही देता आली. आता गजा व तुमच्याशिवाय त्याला आपलं माणूसच नाही. पुढचं बाणास बोलताच येईना. पूनम, जे घडलं ते विसरण्याचा प्रयत्न कर. माझ्या दादास होईल तेवढं सावरेन मी. मंजूही निशब्द झाली. जाणाऱ्या पाठमुऱ्या पूनमकडे पाहत ती आसवे पुसू लागली. जेजुरीच्या खंडेराया, माझ्या दादाचा फुलू पाहणारा स्वर्ग का उजाडला असावा? ती मनातल्या मनात प्रश्न विचारू लागली. पूनम लग्न करून धुळ्याला गेली. श्यामजी तात्याची हवेली सुनी सुनी झाली. समोरच्या गल्लीतला दवाखाना बंद झाला. गजा देवरे शाळा करू लागले, पण 4-5 दिवस सायंकाळी घरी परतताच घर त्याला खायला उठू लागलं. ओसरीवरचा दवाखान्यातला टेबल, खुर्ची, बाक त्याला उजाडल्या गत भासू लागलं. त्यानं समोरच्या हवेलीकडं पाहिलं तर कायम प्रसन्न वाटणारी हवेली आता मान टाकल्या गत भासू लागली. हवेलीवर बसलेले तात्या निर्जीव पुतळ्या गत वाटले. अर्जुनदा दररोज डबा ठेवून जात, त्यातला कोर तुकडा उचलत तो तसाच पडू लागला. त्याला गळ्यात स्टेथॉस्कोप अडकवत ओसरीवर पैंजण वाजवत येणारी आपली बानाका सारखी दिसू लागली. काय एखादं माणूस इतकं जीव लावत काळजात उतरतं. या पळशीत 2 वर्षात किती माणसं गाव सोडून गेलीत, किती मुली लग्न करून सासरी नांदावयास गेल्या, कितीतरी जीव बुराईच्या काठी सरणावर जळातील. मग ते का आपणास आठवत नाही? आपली बानाका तर लग्न होऊन जवळच धुळ्यात आहे, हवं तेव्हा भेट घेता येईल. पण तरीही आपण एका मानलेल्या बहिणीसाठी काय इतकं उन्मळावं? आपण इतकं तर मल्हार आल्यावर तो काय करेल? परतणाऱ्या मल्हारला बाना दिसणार नाही मग.
या विचारानं त्याला कापरं भरलं. मल्हारची गत काय होईल या भीतीनंच तो रडू लागला. तो तसाच उठला व तात्यांकडे गेला. तात्या सुन्नपणे बसले होते. तात्या, बानाकाची खूप आठवण येते, गजा बोलला आणि तात्या हे उन्मळले. देवरे सर, माझी नात. तात्याच त्याला बिलगत रडू लागले. तात्या, एक सांगू, मी जीवनात आता कुणाकुणाला जवळ करणार नाही. भले एकलकोंडा म्हणतील, घुम्या म्हणतील तरी चालेल, पण नवीन कुणाशी नातच नको. खूप वेदना होतात हो. गजा नातवाच्या वयाचे असूनही कधीच एकेरी न बोलणारे तात्या आज प्रथमच देवरे सरास थेट नावानच बोलते झाले. तात्या बोला, आमच्या ह्या बाणानं कधीच कुणाचं वाईट केलं नाही रे. या 2-2.5 वर्षात पळशी कनोली मनोलीतलं कुणीही आलं तरी उपचार केले, पण जे दिलं ते घेतलं. पैसे मागणं नाहीच, फुकट सेवाही दिली. दिवस रात्र न पाहता पावसात ही एकटी फिरायची. पैसा गौण, पण गरीब रुग्णाची सेवा आधी. पण तरी तिची कदर का केली नाही कुणी? शिंदेनी जातकुळी पाहिली. काळेने आपल्या मनोरुग्ण मुलांची सोय करण्यासाठी एनकेन प्रकारे दबाव यंत्रही वापरत माझ्या नातीस. तात्यांना पुढं बोलवेच ना. गजा तर सुन. खूप इच्छा होती रे माझी आणि तिची, पण सारी कायनातच जणू विरोधास पेटली होती. आता ना मल्हार सुखी होणार ना बाणा. पण तरी आता एकच मागणं की ज्यांच्यासाठी हे सारं घडलं ते तरी सुखी होत. गजास आज तात्याच्या स्वभावाचा नवीनच पैलू जाणवला. मल्हार पुण्याहून परतला. गार्गी ही धुळ्याहून ड्युटीवर रुजू झाली. 15 दिवस होत नाही तो शाळेत संस्थेची बदली आदेश आले. भालजी बधानींनी पॉकेट फोडलं. गार्गीजी, काळे. झांजरे व खानोलकर यांची नाशिकच्या संस्थेत बदली झाल्याचे आदेश. गार्गी लटका संताप करू लागली. माझी बदली कशी झाली? मी वडिलांना सांगत रद्द करते असा कांगावा करू लागली. गार्गीनं बॅग भरली व नाशिकच्या संस्थेत रुजू झाली. त्याच संस्थेत जिथं गणेश रंगराव शिंदे आधीच होते. मोठ्या लोकांचा मोठा झोल असतो गंगे, ऐकावं लागतं, करावी लागतात कामं, नियम धाब्यावर बसवत.
थकलेले देवराज आबा आपल्या पत्नी समजावत होते. रंगराव शिंदेकडं माई, गंगाधरराव व संभाजी चव्हाण यांच्यात आपापसात शिजलेल्या प्लॅनची आत्ताशी कुठं सुरुवात होत होती. मल्हार प्रशिक्षण आटोपत पळशीत परतला. त्याला परताला सायंकाळचे 7-8 वाजले. मल्हार, बरं झालं तू परतला. तू नव्हता तर पळशी खायलाच उठली होती. कशातच चित्त लागत नव्हतं. बघ बघ, तू येताच जीवाला उभारी वाटायला लागली. गजा त्याला पाहताच बोलला. मल्हारनं प्रवासातून आल्यानं की काय, पण मागच्या दारी जात भडाभडा 2-3 बादल्या पाणी अंगावर ओतलं. तोवर गजानं अर्जुनदादाकडे निरोप पाठवत मल्हारचाही डबा सांगितला, कारण आज त्यालाही कडाडून भूक लागत जेवावंसं वाटत होतं. मल्हारनं अंग पुसत कपडे चढवले. तो ओसरीवर यायलाच घाबरू लागला. हवेलीकडे पाहण्याची तर बातच नव्हती. अर्जुनदा डबा घेऊन आला. गजा सर, हरबाचा सत्तू गेला. बापरे, काय सांगतोस दादा? कशानं? जोराचा झटका आला. तसं दुपारपासूनच कळा जाणवत होत्या, पण गावात डॉक्टरच नसल्यानं धुळ्यालाही न्यायला उशीर झाला. वाटेतच दम तोडला. पूनमताई राहिली असती तर सत्तू गेलाच नसता. मागच्या वेळी पूनमताईनंच वाचवलं होतं, सांगत तो निघाला. ओळखीची नावं ऐकू येताच केव्हाचा दाबून ठेवला लाव्हा जोरानं धडका देत फुटलाच. गजा, बाहेर निघ व दार बंद कर. मला एकट्यालाच कोंड, मला एकांत हवाय. जीव गुदमरतोय माझा. गजा उठेना. त्याला जी भीती होती त्याची सुरुवात होत होती. मल्हार भावा, आधी जेवण कर, मग हवं तर आराम कर. प्रवासानं थकलाय म्हणून असं वाटतंय तुला. गजा ऐक ऐक, उपकार कर. मला माझ्या आपल्या माणसाकडूनच मुक्ती हवी आहे. का का वागतात ती अशी फटकून माझ्याशी? आपलं करतात व लगेच सोडून जातात व थांबले तर डागण्या देतात. मल्हार, मंजूताई, मला व आबांना आठव. आता तर गार्गी मॅडम ही बघ तुझ्यासाठी जीव द्यायला निघाल्या होत्या त्या. गजाच्या डोळ्यात आसव गोळा होत स्वर कापरा झाला. गजा, शब्द जंजाळात मला घुसळू नकोस. आता मला ती ओसरी, तो दवाखाना, ती हवेली, गल्लीतली झोका हेंदळवणारी लिंबाची झाडं पाहायची हिंमत नाही. तू आधी एक दोन घास खा, हवं तर शाळेकडे जाऊ. बघ, वडिलांनी तुला घेऊन गावाकडे बोलावलंय. सकाळीच गावाला निघूयात व 4-5 दिवस तिकडेच राहू, तुला आराम वाटेल. मल्हार टेबलावर बसत बॅगेतला गाठा, घोळ, लंगर, भंडारी काढून बघू लागला. गजा, आपल्या माणसांनी या वस्तू सांभाळण्याच्या अनाभाका उचलल्या होत्या रे. मग हवेत विरल्या अनाभाका. वाहिलेल्या भंडाऱ्याची तरी लाज राखायला हवी होती ना. यातली घाटी गेली रे. मल्हार आक्रोश मांडू लागला. गजा त्याला घट्ट बिलगला. मल्हार, आता मलाच भीती वाटायला लागली रे. मी आता नाही राहणार इथं. मला हे सहन होणार नाही. म्हणजे तूही आपल्याच माणसातला तर पाठ दाखवून पळणारा. जा जा बाबा जा, तू तरी का थांबावं? तोच अंगणातून नाडकर्णी सरांचा आवाज आला. गजा सर, शिंदे सर आलेत का? नाडकर्णी सर कधीच त्यांच्या रूमवर येत नसत. त्यांचा आवाज ऐकून गजानं आसू पुसत मागे जात तोंडावर पाणी मारत आवेग आवरला. या नाडकर्णी सर आलेत ना शिंदे सर? मी ओझरत गाव दरवाजातून येताना पाहिलं म्हणून घरी जात लगोलग आलो. मल्हारनं खुर्चीवरून उठत त्यांना खुर्ची दिली व तो भिंतीच्या आधारानं उभा राहिला. जेवणं आटोपली का? हो सर, आत्ताच आटोपली. गजा हो ना करत म्हणाला. नाडकर्णी सरांनी समोर ठेवल्या डब्याला हात लावला. मग तर बरं झालं. चला आपल्या घरी निवांत बसू गप्पा मारत. आमच्या बाईनी बोलवली तुम्हास. सर गजास घेऊन जा, प्रवासानं थकल्यानं झोपावं वाटतंय मला. मल्हार ऐक, चल सोबत. तोवर तर गजा तयारही झाला, कारण त्यालाही तेच हवं होतं. मल्हारचा नाईलाज झाला. नाडकर्णीनं उठताना डबा सोबत घेतला व तिघे निघाले. निघताना मल्हारचं लक्ष ओसरीवरील दवाखान्यात गेलं आणि त्याला पूनमची खाली खुर्ची पाहताच भोवळल्यागत झालं. त्याचा तोल सुटू लागला. पदराच्या शेवास असणाऱ्या घाट्या, पायातील पैंजणांची छनछन, तिरक्या नजरेचा बंध आठवला. गजानं त्याला आधार देत पुढे ढकललं. गजा, तुझी बानाक्का. तोच अंगणातून नाडकर्णी सरांनी थांबत चला पटकन म्हणून टोकलं. मल्हारला हवेलीकडं पाहण्याची हिंमतच होईना. नाडकर्णी बाई, उरकवा, शिंदे सर देवरे सरांना घेऊन आलो बघा. नाडकर्णी बाई लगेच स्वयंपाकाला लागल्या. मॅडम डबा आहे, तोच खाऊ, गजा सांगू लागला.
देवरे सर, आज आमच्याकडचं जेवण करायचं आहे, बाई आपुलकीनं म्हणाल्या. मल्हार सर, तुम्ही माझ्या मुलासारखे आहात. जीवनात असले चढ उतार येत राहणार. ही गावालगतची बुराई उन्हाळ्यात कोरडी होते. पाच पायरी डोंगर उन्हाळ्यात सुना होतो, पण पाऊस येतोच आणि मग बुराई किलकाऱ्या मारत वाहू लागते. वाडे परतले की पाच पायरी डोंगर गजबजतोच. जीवनातही एक वाडा उठला वा चालता झाला तरी दुसरा वाडा येतोच वा पहिला वाडाही परततो. म्हणून थांबायचं नसतं. हे कधी काळी अट्टल बेवडा असल्या माझ्यासारख्यानं तुम्हा समजावणं उचित नाही. मल्हार पुन्हा गलबलला. नाडकर्णी सर, तुमचं वाक्य आठवतं मला. पळशी, कनोली, मनोलीतले लोक नकार कशालाच देत नाहीत, होकारच देतात, पण करतात तेच जे त्यांच्या मनात असतं. मल्हार, जाऊ दे आता. नाडकर्णी बाईंनी सरांना आग्रह करून करून वाढलं. मल्हार सर, देवरे सर, सावध राहा. आणखी एक वेगळं राजकारण शिजतंय. कदाचित तुमच्या बदल्या होण्याची दाट शक्यता आहे. माझं वडीलकीच्या नात्यानं ऐका, बदल्या झाल्यास तर इथं अडकण्यापेक्षा इथून निघून जाण्यातच भलाई आहे. नाडकर्णी सर, माझाच दम घोटतोय म्हटल्यावर इथं राहतोय कोण? पण गरिबांच्या मुलांसाठी तरी जीव कायम घुटमळेलच. कारण माझं नशीबच असं आहे की जिथे जिथे जातो तिथे तिथे दुस्वास व चटकेच मिळतात. म्हणून आत्ताशी तेच सोसत सिराऊ पाहतोय मी. नाडकर्णी सरांनी बराच वेळ खूप समजावलं. झालं गेलं विसरत आता काळे मॅडमना स्वीकारा असा सल्लाही दिला. नाडकर्णी सर, गार्गीच्या चांदण्यात शीतलता नाही तर त्यात निखारे आहेत. पण तरीही मल्हारी मार्तंडाचा भंडारा उचलून वचन दिलंय तर ती असेपर्यंत आता मुक्ती नाहीच. मल्हारला तात्यांना भेटावं वाटेना तर तात्यांना मल्हारच्या नजरेला नजर देण्याची हिंमत होईना. गावातून खोट्या सह्यांचा अर्ज देवराज आबांना गेला. आबांनी वाचला व संतापात फाडत तुकडे कचरा कुंडीत टाकले. अर्जाची दखल घेतली नाही म्हणून दुसरी प्रत घेऊन गंगाधरराव आबांना नाशिकला भेटले. आबा, लोक अर्ज करतात, ओरड करतात, तरी तुम्ही दखल घेत नाही. कसली ओरड, कसला अर्ज? राव, कशाबद्दल बोलत आहात? आबा, पळशी, कनोली, मनोलीच्या लोकांनी अर्ज करत तक्रार केली आहे. मलाही अर्ज दिलाय, हा पहा, दाखवा बघू.
माझ्याकडे नाही आली तक्रार काही. आबा वेड पांघरत अर्जावर नजर मारू लागले. अर्जात जे होतं ते आबांना आधीच माहीत होतं, तरी त्यांनी नाटकीपणानं अर्ज वाचला. मल्हार शिंदे, गजा देवरे यांची वर्तणूक बदफैलीपणाची असून विद्यार्थ्यावर त्याचा वाईट परिणाम होत त्यांचे वर्तन बिघडत आहे. म्हणून यांची पळशीहून तात्काळ बदली होत त्या जागी नाशिकचे गणेश शिंदे यांची बदली पळशीत व्हावी या आशयाचा अर्ज व खाली 15-20 सह्या. राव, ठीक आहे, मी उद्याच पळशीला येतो व तक्रारीची चौकशी करतो. त्यात तथ्य असेल तर त्यांची बदली, नाही तर निलंबितच करतो. आबा बोलले, पण रावाची छाती धडधडू लागली. आबा, चौकशीची काय गरज? गावकरी म्हणत आहे तर बदली करून मोकळे व्हा. राव, असं उद्या उठून कोणीही काहीही तक्रार करेल. आम्हाला हेच धंदे आहेत का? ते काही नाही, अर्जावर सह्या असणाऱ्यांची चौकशी होईलच. आबा, आपण गावात आलं तर उगाच इतर लपडी वाढतील. मग राव, मी त्यांची बदली का करावी? पळशीची शाळा नावारूपाला आणण्यात त्या दोघांनी रक्ताचं पाणी केलंय. यंदा तर 10वीचा मुलगा जिल्ह्यात पहिला आणला. स्कॉलरशिपला मुलं जिल्ह्यात चमकत आहेत. मग अशा गुणी शिक्षकांच्या बदल्या मी का करू? पण ते बदफैलीपणा करत आहेत त्याचं काय? राव, बदफैलीपणा कोण करत आलंय व आत्ताही कोण करत आहेत हे मी पुरतं जाणतो, म्हणून मला ते विचारू नका. अहो, सह्या करणाऱ्यांना नाशिकचा गणेश शिंदे माहीत कसा हेच मला कळत नाहीये. गंगाधररावांना बोट अडकीत त्यात सापडल्या गत झालं. त्याने मग नरमाईन घेत, आबा, निदान गार्गीला तरी नाशिकच्या संस्थेत टाका मग, विनवलं. राव, मला हे कळत नाही की गार्गीचं लग्न मल्हार शिंदेशी ठरवता तर मग बदली करत त्यांची जोडी का फोडताय? आबा, जाऊ द्या, कळेल तुम्हाला वेळ आल्यावर. ठीक आहे, जशी तुमची इच्छा. तुमच्या वैयक्तिक बाबींशी मला काही देणं घेणं नाही. मी उद्याच नाशिक बदलीची गार्गीची ऑर्डर काढतो. पण मग विषयाचा माणूस पाहता पाहता बऱ्याच जणांच्या नाहक बदल्या होतील. गार्गी नाशिकला गेली. गार्गी गेली काय आणि राहिली काय मल्हारला काहीच फरक पडणार नव्हता. तो साऱ्या सईंचा धंडोळा दिवसा गुंडाळत दूरफेकी व शाळेत मुलांमध्ये रममाण होई. 7वी शिष्यवृत्ती, NTS व विविध स्पर्धा परीक्षांची तो व गजा जीव तोडून तयारी करू लागले. 10वीच्या मुलांसाठीही तसंच. नव्या गणितांनी पळशीतल्या हवेलीत तात्या भर आणले. धुळ्याला पूनम कळवळली तर देवळ्यास मंजू व रंगराव आबा.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.